कुठं चालले हो भाऊ म्हशील घेऊन? भाऊ विकाली नेऊ राहिलो आहे म्हणलं म्हशीले. जनली आहे का म्हणलं भाऊ म्हैस? हा जनली आहे का? दुधाची आहे ना? हो भाऊ एवढी मोठी म्हशीची आचरं लोंबली आहे म्हटलं, जनलेली म्हैस तुम्हाला ओळखायला येत नाही का? वीस लिटर दूध देते म्हणलं, वीस लिटर एक म्हैस. मग ह्यावाल्या म्हशीचं पिलू कुठं आहे म्हणलं? हा पिलू तर दिसून नाही राहिला म्हशीसोबत. म्हैस आणली तुम्ही ना पिल्याला कुठं सोडलं? आता तुम्हाला काय सांगू म्हणलं, ह्या म्हशीचं पिलू म्हणलं चोरी गेलं बाबा. हा म्हणून तर म्हणलं ह्या म्हशीला विकू राहिला आहे. हा काय करता बाबा, आता बांधून ठेवली होती म्हैस माझ्या घरी. चाल म्हणलं कोणता माणूस आला बाबा म्हशीचं पिलूच घेऊन गेला बाबा. हा काय करता आता, विकून टाकतो म्हणलं आता म्हशीले. अहो पण आज म्हणलं म्हशीचा बाजार नाही ना कुठं, तुम्ही घेऊन कुठं चालले म्हणलं हे म्हैस विकाले? बाजार तर कुठंच नाही भरला. अहो म्हशीचा बाजार नाही भरला तर काय झालं म्हणलं, आता पुढं म्हणलं गावं नाही आहे का? आता म्हणलं पन्नास गाव आहे पुढं, हा, कोणल्या कोणी म्हणलं एखाद्या गावातला माणूस घेईनच म्हणलं माईवाली म्हैस. किती रुपये किंमत ठेवली आहे हो म्हशीची? ठीक आहे म्हणलं भाऊ जास्त काही आहे नाही म्हणलं म्हशीची किंमत, सत्तर हजार रुपये म्हणलं, सत्तर हजार रुपये पाहिजे का तुम्हाला सांगा? एक नंबर म्हैस आहे म्हणलं आपली, वीस लिटर दूध म्हणलं दररोजच देते. बापरे सत्तर हजार का हो? हा काही कमी जास्त होते का म्हणलं याच्यात? हा सत्तर हजार खूप झाले ना. हा काही कमी करता का आता घेतो म्हणलं. नाही म्हणलं भाऊ पाच हजार कमी होऊन जाईल म्हणलं, पाच हजार सत्तर हजाराचे पासष्ट हजार होऊन जाईल म्हणलं, पण कमी नाही होत म्हणलं याच्यापेक्षा जास्त. नाही म्हणलं भाऊ पासष्ट हजार बी जास्त होते ना म्हशीचे. हा चाळीस हजार रुपये देता का म्हैस सांगा? आताच म्हणलं तुम्हाला कॅशमध्ये पैसा देतो चाळीस हजार रुपये, सांगा देता काय? अहो भाऊ मी का भाजीपाल्याचा धंदा लावला भाऊ इथं, तुम्हाला चाळीस हजार रुपयात म्हैस देऊ म्हणलं माईवाली. सत्तर हजाराची म्हैस म्हणलं चाळीस हजारात कधी देईन? तीस हजाराचा फरक. नाही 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 जमत नाही ते. ठीक आहे म्हणलं भाऊ आता नाही जमत म्हणता तर जबरदस्ती काही आहे नाही. जा म्हणलं माझ्या गावामध्ये त्या पांटेल्या पाशी म्हणलं एक टपरी आहे, तिथं म्हणलं पाच सहा लोक बसूनच राहते. हा तिथं म्हणलं एखादी घेऊन घेऊन म्हणलं तुमची म्हैस तर ठीक आहे, जा म्हणलं तुम्ही. आम्ही तर जातोच म्हणलं, हा तुम्ही तर साईड द्या म्हणलं आमच्या म्हशीले, हा साईड द्या आणि तेव्हा जाईन म्हणलं आम्ही समोर. ठीक आहे म्हणलं भाऊ आम्ही चाललो म्हणलं समोर, तुम्ही जाऊ शकता म्हणलं. चल रे तुकाराम चल चल. अरे काय म्हणलं शिवलाल भाऊ, काय केलं तू ना? एवढा चांगला गिऱ्हाईक आला होता आपल्या म्हशीसाठी, तू सोडून दिला भाऊ त्याले. चाळीस हजार रुपये देऊ राहिला होता, घेतले कोण नाही? विकून टाकायला पाहिजे होती म्हैस, आपली तर म्हैस नाही ना, चोरीची होय ना, विकली कोण नाही? अबे लेका बबन तुला नाही समजत ते सत्तर हजाराची म्हैस म्हणलं चाळीस हजारात कधी देईन? हा त्याला समजून गेले असतं का हे चोरीची म्हैस होय बा, म्हणून येणं चाळीस हजारात दिली, म्हणून लेका दिली नाही मी ना. मग आता कुठं चालायचं? समोर गाव आहे मग ते यायचं, चालतं का म्हणलं त्या गावामध्ये? हा घेऊन घेऊन तर घेऊन घेऊन म्हणलं आपली म्हैस कोणी. हो म्हणलं बाबा ना आता यायच्या गावामध्ये जाऊन पाहू ना, एखादी भेटून जाईल तर भेटून जाईल म्हणलं बकरा म्हशीसाठी. हा चल चल. अरे कुठं चालले म्हणलं भाऊ म्हशील घेऊन? काही नाही हो काकाजी, अं, इथं म्हणलं एखादी बाजार फजार असं म्हणलं म्हशीचा तर चाललो म्हणलं विकासाठी. काय म्हणलं एकच म्हैस होती माझ्या घरी, तर काय ठेवा म्हणलं इले, विकून टाकावं म्हणलं, म्हणून चाललो म्हणलं विकासाठी. कोण म्हणलं भाऊ एवढी चांगली म्हैस म्हणलं तुम्ही विकून कोण राहिले? अं, दुधाची आहे का म्हणलं म्हैस जनली आहे का?
काकाजी तुम्हाला एवढा म्हणलं अनुभव आहे, तुम्ही एवढे बुजुर्ग आहे तरी तुम्हाला हे म्हैस ओळखून आहेत काय? जनली आहे ना भाऊ म्हैस, तिच्या आचरायला दूध पाहणं किती आहे तर जनली आहे तेव्हाच म्हणलं आचरायला दूध आहे ना. हो भाऊ मग जनली आहे म्हैस, मग या म्हशीचं म्हणलं पिलू कुठं आहे पिलू? हा आता जनली म्हैस तर पिलू तर दिलाच असेल ना म्हशी ना. काकाजी आता तुम्हाला काय सांगू म्हणलं, माईवाली म्हैस म्हणलं माया घरापासच्याच कोट्यापाशी बांधून ठेवली होती बाबा जनली त्या दिवशी. हा काय करता म्हणलं एखादी कोणता भाड्याचा बैल आला असं म्हणलं गावातून, एखाद्यानं बाबा ते म्हशीचं पिलूच नेलं म्हणलं चोरून. आता काय म्हणलं म्हैस म्हणलं बोंबले बाबा रात्रभर, म्हणून म्हणलं दिले विकून टाका बाबा आता. अरे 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 बापा रे, असं नाही करायला पाहिजे रे बा, कोणत्या भाड्याच्या बैलाला नेलं बा या म्हशीचं पिलू. हा मुका जनावरासंग असं नाही करायला पाहिजे बा. सांगा म्हणलं काकाजी आता असं करायला पाहिजे होतं का मुका जनावरासंग? हा आता बिचाऱ्या म्हशीचं पिलू जर गेलं तर ते बोंबलणार नाही का? म्हणलं काय म्हणलं आता ठेवा म्हणलं एकटीले, म्हणून म्हणलं विकायला काढून टाकली बा म्हैस. हो का श्यामराव भाऊ घेता का म्हणलं तू म्हैस? हा मी घेतली असती पण काय करतो म्हणलं माझ्या घरी म्हणलं जागा नाही म्हशी बांधाली, म्हणून म्हणतो तुझ्या घरी म्हणलं पाच सहा म्हशी आहे की नाही त्याच्यामध्ये होऊन जाते म्हणलं, हे सपाटून जाते एक म्हैस, घेता काय? पांडुरंग भाऊ मायाच पाशी म्हणलं पाच सहा म्हशी आहे, तेच तर म्हणलं मायानं ते शेणपूजा करणार नाही होत, दूध दोन नाही होत, हे म्हैस घेऊन काय करता अजून? पंडितजी तुम्ही घेता का म्हणलं म्हैस? हा एक नंबर म्हणलं दुधाची म्हैस घेऊन घ्या म्हणलं. पांडुरंग भाऊ मी पंडित होईन बाबा, ब्रह्मचारी आहे मी, मला कोणता जमत नाही म्हणलं ते जनावर फनावर घेणं नाही जमत बाबा, मी फक्त देवाची पूजा करतो फक्त, बस झालं एवढंच. नो काकाजी कोणी घेणार नाही का म्हणलं माईवाली म्हैस? वीस लिटर दूध देते म्हणलं दररोजची, हा घेऊन घ्या म्हणलं, एक नंबर आहे म्हणलं म्हैस. म्हटलं भाऊ तुमची गोष्ट बरोबर आहे, म्हैस चांगली आहे म्हणलं तुमची, पण घेणार तर पाहिजे ना. मी घेतली असती बा म्हैस तुमची, पण कसं करता माझ्या घरी म्हणलं जागाच नाही म्हशी बांधाले, म्हणून माझ्या काही जमत नाही. हो काकाजी समोर म्हणलं तुमच्या गावामध्ये कोणी म्हैस घेऊन का म्हणलं माईवाली आहे का म्हणलं, असा माणूस आहे का कोणी? तर काय सांगू म्हणलं भाऊ आता कोणी घेऊ शकते म्हैस? हा जाऊन पहा म्हणलं तुम्ही समोर, भेटून जाईल भेटून जाईल म्हणलं एखादी गिराईक. किंमत किती ठेवली आहे भाऊ, किंमत किती आहे म्हणलं म्हशीची? मी काय म्हणतो काकाजी तुम्ही जर म्हैस घेतली म्हणलं माईवाली तर सत्तर हजाराची म्हैस म्हणलं तुम्हाला साठ हजारात देतो, घेता का म्हणलं सांगा, दहा हजार रुपये तुमच्यासाठी कमी. बापरे सत्तर हजार रुपये का भाऊ? हा सत्तर हजार रुपये म्हशीच्या मानानं लय झाले नो, मायापाशी म्हशी आहे म्हणलं सत्तर हजार रुपये थोडी राहते म्हैस. हे ठीक आहे भाऊ जनली आहे म्हैस, दुधाची म्हैस आहे तर पन्नास हजार रुपये खूप झाले म्हणलं, पन्नास हजार नाही म्हणलं भाऊ, पन्नास हजार म्हणजे काय एकदम म्हणलं भाजीपाल्यात धंदा समजून राहिले भाऊ तुम्ही. हा नाही भाऊ पन्नास हजारात नाही, साठ हजारात घेऊन घ्या म्हणलं. चाल ना का शिवलाल भाऊ, हे काही म्हैस घेणार आहे होय ना म्हणलं, समोर जाऊ म्हणलं याच्या गावामध्ये अजून हा एखादी भेटून जाईल भेटून जाईल म्हणलं म्हशील गिरायक काय, चाल म्हणलं समोरच. म्हटलं भाऊ माझ्या गाव म्हणलं खूप मोठं आहे, तुम्ही जा म्हणलं समोर, एखादी गिरायक भेटेस म्हणलं तुम्हाला म्हैस घ्यायला. हा जा जा. चला बरं बाबा माऊली, चला बरं समोर जाऊन पाहू. अगा शांताराम भाऊ थकून गेलो बाबा, थकून गेलो म्हणलं गाडी चालू चालू, पण तुही वाली म्हैस म्हणलं दिसलीच नाही बाबा, दिसलीच नाही म्हणलं. चार पाच गाव घुमलो आपण, पण तुही म्हैस कुठे गेली कुठं नाही काही पताच नाही चालू राहिलाय. हो ना सरपंच साहेब, गाडीवर बसू बसू म्हणलं मी थकून गेलो आहे, पण म्हैस दिसाचा म्हणलं काही आता पताच नाही लागू राहिला. मग कसं करतो म्हणलं शांताराम भाऊ, आता पाच सहा गाव झाले म्हणलं आपले पाहून, पण म्हैस म्हणलं दिसलीच नाही तुही वाली, आता कुठं गेली कुठं नाही, त्या चोट्ट्याने म्हणलं कुठं नेली काही पताच नाही चालू राहिलाय ना. कसं करायचं हो सरपंच साहेब, दिमाग लावा ना म्हणलं, चालायचं का वापस का समोरच्या गावामध्ये अजून पारे चालता? मी काम तो शांताराम भाऊ एक काम करू, अजून म्हणलं आसपास एक गाव आहे म्हणलं, तिथं म्हणलं त्या गावामध्ये पाहून घेऊ तुझी म्हैस आहे का नाही आहे, जर तिथं जर दिसली नाही त्या गावामध्ये म्हैस तर वापस चालले जाऊ म्हणलं आपल्या गावाले. ठीक आहे म्हटलं सरपंच साहेब, समोरच्या गावामध्ये पाहून घेऊ म्हटलं म्हैस आहे का नाही आहे, तर जर नाही दिसली म्हैस तर गावामध्ये आपल्या वापस चालले जाऊ. हा चला मग.
शांताराम भाऊ गाड्या म्हणलं इथंच ठेवतो का गाड्या घेऊन चालतं म्हणलं सोबत? गाव कोण की म्हणलं इथंच आहे म्हणलं जवळपास, गाड्या का नेतं म्हणलं तिकडं, पैदलच चला. ठीक आहे सरपंच साहेब, पैदल तर पैदल, नाहीतरी म्हणलं हा गाडीवर बसू बसू म्हणलं हातपाय दुखून गेले आहे सगळ्याचे, राहू द्या म्हणलं गाड्या इथंच, चला म्हणलं त्या गावामध्ये पैदलच जाऊ. हा चला चला. अहो सरपंच साहेब समोरून म्हणलं दोघं माणसं येऊ राहिले त्या गावातून, तेली विचारून पाहू बरं एक शब्द का म्हैस दिसली का म्हणून. हा विचारता का? ठीक आहे ना शांताराम भाऊ, दिसली असून तेली म्हैस तर हा विचारायला काही पैसे लागते का? येऊ दे म्हणलं तेली इकडं. अरे कुठं चालले हो भाऊ? हा कुठं चालले म्हणलं? अहो काही नाही हो भाऊ, तुमच्याच गावाकडे चाललो म्हणलं, आमची म्हैस चोरी केली म्हणलं म्हैस, हे जे मंगा आहे का नाही शांताराम भाऊ मिशीवाले, त्याची म्हणलं म्हैस चोरी केली आहे, तीन लव चोट्टे म्हणलं म्हैस चोरली आहे त्याची, तर तुम्हाला दिसली असन बा आता सांगा म्हटलं असन तर इकडं समोर. अरे अरे ते तीन चोट्टे म्हणलं माणसं म्हैस चोरून आणली का म्हणलं तुमची? हा ती म्हैस तुमची होय का? हो म्हणलं भाऊ, तीन लोक होते का म्हैस घेऊन? हा हो म्हणलं आमच्याच गावचे हो म्हणलं ते. अरे अरे हा बरं झालं मी ना म्हैस नाही घेतली बुवा, तुमची होय का ते? माय मी मीनं चाळीस हजारात मागितले म्हणलं ते म्हैस, पण दिली नाही बुवा, ते समोर गेले म्हणलं अजून आमच्या गावामध्ये, आता कोणाला विकले तेवढं माहित नाही बा, समोर जाऊन पहा म्हणलं आमच्या गावात. चाल का शांताराम भाऊ, समोर गेले म्हणते यायच्या गावातच. हा चाल बरं चाल बरं, हा कोण घेते तू येवाली म्हैस, चाल चाल. ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, चला बरं. ठीक आहे म्हणलं भाऊ, जातो म्हणलं तुमच्या गावामध्ये, सांगितल्याबद्दल म्हणलं हा खूप खूप धन्यवाद म्हणलं तुमचा. चला चला सरपंच साहेब, चला लवकर. शांताराम भाऊ या पंडितजीला विचारून पाय बरं का तिघं लोक भावा म्हैस घेऊन दिसले का म्हणा. हा तीन लोक होते म्हणा ते, विचारून पाय. पंडितजी पंडितजी इकडे या म्हणलं, थोडेसे काम आहे म्हणलं तुमच्यासोबत, इकडे या इकडं. हा बोला म्हटलं काकाजी, कोणतं काम होतं सांगा लवकर, मला लवकर म्हणलं मंदिरामध्ये जाऊन पूजाविधी करायची देवाची, सांगा सांगा लवकर सांगा. अहो पंडितजी मी का म्हणतो, ह्या तुमच्या गावामध्ये म्हणलं तिघं लोक आले का म्हणलं एक म्हैस घेऊन? हा तीन लोक होते, एक लंबासा होता, एक बुटकासा होता आणि एक म्हणलं मधातला चांगला जाडाजुडा होता, असे तीन लोक म्हणलं म्हैस घेऊन आले आहे, तर दिसले का म्हणलं तुम्हाला? हो म्हटलं काकाजी, तीन लोक आले म्हणलं आमच्या गावामध्ये एक म्हैस घेऊन. काहून का झालं? अहो पंडितजी ज्या तीन लोकांना म्हैस आणली आहे म्हणलं तुमच्या गावामध्ये, ते म्हैस म्हणलं माईवाली वय, त्या तीन लोकांना लपंटाईने म्हणलं माईवाली म्हैस म्हणलं चोरली, हा आणि इकडं आले म्हणलं ते विकाले म्हैस घेऊन. अरे बापरे, तुमची म्हैस का म्हणलं ते तिघांना चोरली आहे ते? ते तर म्हणे बा आमचीच म्हैस होय म्हणे, हा विकाले आणले ते ना, आता ते गेले मला समोर विकाले माझ्या गावातच.
अहो पंडितजी त्याची म्हैस नाही म्हणलं ते, हे जे मागं बसले का नाही शांताराम भाऊ आमच्या गावचे, यायची म्हैस होय ते. माय बी यायच्या टा- गोट्यातून म्हणलं त्याने म्हैस चोरून इकडं आणली म्हणलं विकाले. हा ते म्हणलं मोठे चोट्टे आहे म्हणलं आमच्या गावातले, कधी बैल चोरून कोणाचा, कधी म्हैस चोरून, कधी बकरी चोरून, कधी कोंबडी चोरून म्हणलं, हा असे करते मला ते चोट्टे तिघं बी न विकायला आणते म्हणलं इकडं.
अहो काकाजी मी का म्हणतो लवकर जा म्हणलं तुम्ही, समोर म्हणलं आमच्या गावामध्ये विकायला गेले ते म्हैस, हा सापडून जाईल म्हणलं तुम्हाला, लवकर जा. धन्यवाद म्हणलं पंडितजी, ही गोष्ट सांगितल्याबद्दल तुमचं म्हणलं खूप खूप धन्यवाद. हा जाऊ शकता म्हणलं तुम्ही आता मंदिरामध्ये जा म्हणलं ना, पूजापती करा, जा जा तुम्ही आता, आम्ही पाहतो म्हणलं काय तर. का शांताराम भाऊ लवकर चाल, ते सापडल्या पाहिजे आपल्याला तिघं चोट्टे, नाही तर म्हणलं तू येवले म्हैस विकून टाका म्हणलं एखाद्याले. हो म्हणलं सरपंच साहेब जास लागन ना, एखाद्याला जर विकली हा तर ते म्हणलं घेणीवाले म्हैस देईन का आपल्याला वापस? नाही ना, हे तीन चोट्टे म्हणलं घेऊन चालले जा म्हणलं पैसे. चाल बरं का जबऱ्या, चाल बरं लवकर समोर चाल म्हणलं.
हो का शांताराम काका, जरी विकली म्हणलं ते ना म्हैस तर मग आणि पळून गेले तर मग का करशील?
अबे लेका जबरे अशी कशी विकते म्हणलं ते म्हैस, पाहतो बरं अशी कशी विकते तर, चाल बरं समोर, हा सापडले का नाही अशी धुलाई देऊ म्हणलं त्याची, चाल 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 बे लेका जबऱ्या, चाल म्हणलं लवकर.
कुठं भाऊ कुठं चालले म्हणलं इकडं म्हशीला घेऊन? हा कुठं चालले काकाजी? म्हैस विकायची आहे म्हणलं हे, तर तुमच्या गावामध्ये कोणती जर गिरेक असं म्हणलं म्हशीले तर सांगा बा म्हणलं. हा तिकडं नाहीतरी आता बाजारात जाले खूप वेळ होईल ना, तर तुमच्या गावामध्ये आहे का म्हणलं कोणी म्हैस घेणार? अरे भाऊ इकडं म्हणलं आज काही म्हशीचा बाजार आहे नाही, तुम्ही म्हणलं एक म्हैस घेऊन म्हणलं विकायला आणली. हा काही आहे का म्हणलं याच्यामध्ये फ्रॉड? हा चोरी चारीची नाही होईल म्हणलं म्हैस. अहो नाही ना हो काकाजी, चोरीची म्हैस कायले आणू आम्ही? हा माईवाली म्हैस होय म्हणलं स्वतःची, नाही ते येले दोघाला विचारून घ्या बा. हो म्हणलं काकाजी, याची स्वतःचीच म्हैस होय म्हणलं हे. हो पण भाऊ तुमची स्वतःची म्हैस एकच काऊन आणली तुम्ही विकाले? हा तुमच्या विषयी एकच म्हैस होती का? हो काकाजी, हे म्हैस म्हणलं ज्या दिवशी जनली त्याच दिवशी म्हणलं या म्हशीचं पिलू म्हणलं कोणत्या भाड्याच्या बैलानं माझ्या गावातल्या हा चोरून नेलं तेवढं माहीत नाही. मग हे बिचारे म्हणलं म्हैस म्हणलं बोंबले ते रात्रभर, तर काय म्हणलं तिले ठेवा म्हणलं विकून टाका म्हणलं, हा म्हणून विकायला आणली बा. अरे भाऊ त्या माणसाला एवढा दिमाग नाही होता का? फक्त बाबा म्हशीचा पिलू चोरायला आलता का? म्हैस कोण नाही चोरली म्हणलं तुमची? मग म्हणलं काकाजी त्या माणसाला एवढा दिमाग नसन का? म्हैस बी चोरून न्यायला पाहिजे होती पिलू बी. हा पिलूच नेलं म्हणलं चोरून, म्हशीला ठेवून दिलं बा माझ्या घरी. ठीक आहे ठीक आहे, किती रुपये किंमत ठेवली म्हणलं म्हशीची सांगा म्हणलं, मीच घेतो म्हणलं म्हैस. हो ह्या गावचे पाटील म्हणलं हे पाटील, हा ठीक आहे ना, येले म्हणलं म्हशीची किंमत बरोबर सांगा तुम्ही, टोपी नका देऊ. पाटील होय का? हो ठीक आहे ठीक आहे, मग तर मग टोपी मारणं जमणारच नाही बाबा. हो ठीक आहे ना, तुम्हाला किंमत चांगलीच सांगतो ना. म्हशीची किंमत म्हणलं सत्तर हजार रुपये बा, सत्तर हजार रुपये. कसं आहे दुधाची म्हैस होय ना, वीस लिटर दूध देते म्हणलं म्हैस, तर सत्तर हजार रुपये काही जास्त झाले नाही बा. अरे पण भाऊ सत्तर हजार रुपये म्हैस होय, ठीक आहे मी देतो म्हणलं तुम्हाला सत्तर हजार रुपये, पण म्हशीचं पिलू लागेल ना मग, पिलू कुठे आहे म्हणलं म्हशीचं मग? हा सत्तर हजार रुपये कशी देईन म्हणलं तुम्हाला म्हशीची मग? ठीक आहे म्हटलं काकाजी, म्हशीचं पिलू नाही आहे का नाही म्हशीसोबत, तर म्हशीच्या पिल्याचे म्हणलं दहा हजार रुपये कट करून साठ हजार रुपये देऊन द्या बा. ठीक आहे म्हणतो भाऊ, तुमचे सत्तर हजार जाऊ द्या आणि साठ हजार जाऊ द्या, मी पाटील मला या गावाचा आणि एका शब्द बोलतो, डबल बोलत नाही. पन्नास हजार रुपया तुमची म्हैस देता का मला? फायनल करा. ठीक आहे म्हणतो शिवलाल भाऊ, आता पन्नास हजार रुपये भेटू राहिले म्हणलं, घेऊन घे म्हणलं, गावाचा पाटील बी होय. हा आता म्हणलं कॅश बी भेटते म्हणलं पैसे, सांग लवकर. देऊन टाकू का बबन? हा माय बी काय करतो म्हणलं, पन्नास हजार येऊ राहिले ना, हा ते नाही येणार म्हणलं मग, हा ना बाजार बी आहे नाही म्हणते म्हशीचा इकडं, देऊन टाकतो नाही पाटलालेच. हो शिवलाल भाऊ, पाटलाच्या मस्तकी मारून दे म्हणलं म्हैस, हा दे दे लवकर दे. हो म्हण हो म्हण. ठीक आहे म्हटलं पाटील, तुम्ही दोन शब्द काही बोलत नाही तर मी बी तिसरा शब्द बोलत नाही. तुम्ही एक काम करा, पन्नास हजार म्हणून राहिले का नाही, एकावन्न हजार रुपये देऊन द्या मला, एकावन्न हजार रुपये म्हणजे होऊन जाते म्हणलं क्लिअर. एकावन्न हजार रुपयात फायनल करून टाकतो म्हैस. हा ठीक आहे, एकावन्न हजार तर एकावन्न हजार. हा ठीक आहे ठीक आहे, फायनल ना मग? हो म्हणलं पाटील, फायनल फायनल द्या म्हणलं लवकर आम्हाला एकावन्न हजार, जाऊ दे आम्हाला टाईम झाला म्हणलं. हा द्या द्या एकावन्न हजार द्या. अरे तर भाऊ मी का गावामध्ये बा खिशामध्ये एकावन्न हजार रुपये घेऊन फिरतो बा, हा पैसे म्हणलं आता घरी. ठीक आहे ना पाटील मग, हा चला मग आता तुमच्याच घरी चला ना, देऊन द्या म्हणलं पैसे, आम्ही निघून जातो मग. हा ठीक आहे ठीक आहे, चला मग देऊन देतो तुम्हाला एकावन्न हजार रुपये. हा चला चला. कुठं चालले हो भाऊ इकडं? हो भाऊ तुमच्याच गावात आलो म्हणलं म्हैस पाहिले. हे आमच्या गावातले जे मागच्या गाडीवर बसले आहे का ते शांताराम भाऊ, त्याची म्हैस म्हणलं तीन चोट्ट्याने म्हणलं चोरून आणली आहे, तर तुम्हाला दिसले का म्हणलं इकडं?
हो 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 तीन माणसं होते ते, एक लंबासा होता, एक म्हणलं आकुडसा होता, एक म्हणलं मिडियमसा होता. ते माणसं काय हो एक म्हैस आणली होती बा, ते जनली आहे म्हणे, हा, दुधाची म्हैस आहे म्हणे, ते होय का म्हणलं या भाऊजी? हो म्हणलं भाऊ ते म्हैस म्हणलं माईवाली सोय बा. आताच म्हणलं दहा दिवसा पहिलं पाच म्हशी आणल्या बा अं, चांगल्या दुधाच्या. माबी त्याच्यातली म्हणलं माया गावच्या म्हणलं तीन चोट्टे ना, हा शिवलाल ना तो एक बबन माऊली येईन म्हणलं माई म्हैस चोरून टाकली बा. न तुमच्या गावात आणली आहे का ते ना? हो म्हणलं भाऊ आमच्या गावात आणली बी आहे ते ना, आमच्या थांबली होती म्हणलं दहा पंधरा मिनिट, तर आम्हालाच घे म्हणे म्हैस. पण मी म्हणलं भावा काही खरं नाही म्हणलं म्हैस पाहिजे ना, हे जे मागचे भाऊ आहे का शामराव भाऊ ते घे म्हणे, पण ते नाही घेतली, हे इकडे समोर गेले आहे. आता माहित नाही मला आमच्या गावातल्या कोणत्या लोकांना घेतली ते म्हैस माहित नाही तुमची. तर काय सांगू म्हणलं भाऊ, हा दहा पंधरा गाव फिरत फिरत आलो म्हणलं तुमच्या गावात. आता शेवटचं गाव पाहिलं असतं तुमचं ना वापस गेला असतो घरी, पण आता असं समजलं का तुमच्या गावात बा माईवाली म्हैस आणली आहे त्या तीन चोट्टाईनं. हो म्हणलं भाऊ इकडं चालली आहे म्हणलं तुमची म्हैस. आता माहित नाही म्हणलं समोर जाऊन त्यांनी विकली का काय केलं तेवढं माहित नाही बा, पण तुम्ही समोर जाऊन पहा. अहो पाटील कुठं म्हणलं कुठं चालले? काही नाही म्हणलं पांडुरंग भाऊ, आताच म्हणलं एक म्हैस घेतली म्हणलं एकावन्न हजारात. तीन लोक होते ते, तर त्याला म्हैस विकायची होती, तर त्याच्यापासून म्हणलं मी ना एक म्हैस घेतली एकावन्न हजाराची, त्याचं चाललं म्हणलं घरीच. अरे अरे पाटील काय केलं तुम्ही हे? हा काय केलं रे बाबा? काय झालं मला पांडुरंग भाऊ? हा काय केलं मी ना? हो पाटील जे तुम्ही ना म्हैस घेतली का नाही ते चोरीची होय म्हणलं, चोरीची. त्या तीन लोकांची म्हैस नाही होय. तुम्हाला हे मंत्र मारला मला टोपी दिली ते त्या तीन लोकांनी तुमच्यावर. अरे काय गोष्ट करतो पांडुरंग भाऊ, हा चोरीची म्हैस होय? माय कोणाची रे बा म्हैस ते? अरे हे गाडीवर आले आहे की नाही हा चार जण, तर त्या मागच्या गाडीवाल्या त्या भाऊची होय म्हणते, शांताराम भाऊची म्हैस. ते तीन चोट्टे त्याच्याच गावातल्या माणसाने चोरून आणले म्हणते ते, शिवलाल बबन ते माऊली होय म्हणते चोट्टे. हा ते ना तुम्हाला म्हैस दिली म्हणलं टोपी मारून. हो का भाऊ तुमची म्हैस होय का म्हणलं ते? हो म्हणलं बा हा माईवाली म्हैस होय ते, हा तीन चोट्टे म्हणलं आमच्याच गावातले होय ते. हा चोट्टे चोरी चालीचे धंदे करते ते. हा माईवाली म्हैस चोरली आणि आले म्हणलं इकडे तुमच्या गावाकडे. तुम्ही घेतली का माईवाली म्हैस? आता मी काय म्हणतो भाऊ, आता मला माहित होतं का ते चोरीची म्हैस होय म्हणून? हा मी म्हणलं भाऊ असं म्हणलं त्याची म्हैस चालले म्हणलं विकाले. आता मला जर माहित राहिली असतं तुमची म्हैस होय तुम्ही घेतली काय असती, तर काय करायचं भावा? आता माईवाले पैसे तर गेले म्हणलं ते एकावन्न हजार, तर मी तुम्हाला म्हैस कधी देईन? मी काय म्हणतो भाऊ, हा तुम्ही म्हणलं माईवाली म्हैस म्हणले वापस देऊन द्या, मी तुमची एकावन्न हजार रुपये देतो म्हणलं. ठीक आहे ना भाऊ, हा घेऊन जा म्हणलं तुमची म्हैस केव्हा घेऊन जा, माईवाले पैसे भेटले म्हणजे झालं मला. हा मला काही टेन्शन नाही, घेऊन जा म्हणलं तुमची म्हैस, मला एकावन्न हजार रुपये देऊन द्या मला मला. हो ठीक आहे ठीक आहे. अं, सरपंच साहेब मी काय म्हणतो, हा हे म्हणलं समोरच गेले असन, हा एखाद्या ठिकाणी समोरच पकडून म्हणलं ते ना त्याच्या बादचे पैसे म्हणलं घेऊन, हा ह्या भाऊचे म्हणलं पैसे देऊन देऊन आपली म्हैस घेऊन जाऊ. हो म्हटलं शांताराम भाऊ, आता ह्या भाऊ म्हणलं यायची एकावन्न हजार रुपये फसले म्हणलं ना, म्हैस कशी देईन ते आपल्याला? तर एक काम करू, त्याच्यापासून म्हणलं एकावन्न हजार आणू, ह्या भाऊचे पैसे देऊन देऊन आपली म्हैस घेऊन जाऊ. ठीक आहे म्हटलं भाऊ, अर्ध्या घंट्यात म्हणलं तुमचे एकावन्न हजार तुम्हाला भेटून जाईल ना, आमची म्हैस म्हणलं आम्ही घेऊन जाऊ ना. तुम्ही फक्त एक काम करा, अर्धा घंटा राहू द्या म्हणलं तुमच्या घरी. हा आम्ही म्हणलं त्या तीन चोट्टेले आमच्या गावातल्या कुठं आहे कुठं नाही पाहतो, त्याच्यापासून एकावन्न हजार आणतो तुम्हाला देतो ना, आमची म्हैस म्हणलं घेऊन जातो. ठीक आहे म्हणलं भाऊ, बिंदास राहा तुम्ही, तुमची म्हैस म्हणलं कुठंच जात नाही, तुमची म्हैस म्हणलं माझ्या घरी बांधली आहे मी ना. हा माझ्यावर एकावन्न हजार आणून द्या तुम्ही ना, तुमची म्हैस म्हणलं केव्हा घेऊन जा. जा म्हणलं तुम्ही, हे चोट्टी म्हणलं इकडेच गेले समोर. चला हो सरपंच साहेब, चला बरं लवकर पाहू बरं. हा चांगली म्हणलं पादव म्हणलं गाडी, हा जे बरोबर चांगली पादव म्हणलं गाडी समोर सापडते म्हणलं ते तीन चोट्टे. हा चला चला लवकर चला.
शांताराम भाऊ दिसले का म्हणलं तीन चोट्टे दिसले का म्हणलं तू या म्हशी चोरणारे? हा दिसले का? बड्या म्हणलं झाडाखाली बसून गेले आहे न काय करू आले काय नाही माहित नाही तेवढं. दिसले का म्हणलं बसले मस्त सावलीमध्ये. अरे बापरे हो म्हणलं शांताराम भाऊ हा तिघ जण म्हणलं मस्त चोट्टे बसलेले का शिवलाल बबन माऊली हा झाडाखाली बसले आहे काय खाऊ राहिले काय नाही तेवढं माहित नाही. मग मस्त गोष्टी करू राहिले मला मला वाटते ते काही ना काही चालू आहे म्हणलं त्याचा प्रोग्राम. सरपंच साहेब मी काय म्हणतो हा डायरेक्ट जर आपण गेलो तो याच्यापाशी तर पळून जाईल म्हणलं ते. एक काम करावं लागते आपल्याला, दोघं जण म्हणलं इकडून दोघं जण म्हणलं इकडून, हा म्हणजे आडवी व्हावं लागते त्याले तेव्हाच म्हणलं हे तिघ जण सापडन.
शांताराम काका कायले म्हणलं दोघं जण तिकडून दोघं जण इकडून, मी एकटाच काय बे म्हणलं येले तिघाले. तुम्ही म्हणलं तिघ जण त्या साईड वा, मी ह्या साईड नव्हतो म्हणलं एकटा. ठीक आहे
अबे पण लेका जब रे ते तिघं आहे ना बे तुला धक्का मारून पळून गेले तर मग मग कितीचे वय म्हणून म्हणतो लेका आपण दोघं जण इकडून हो न सरपंच साहेब ना देवलाल भाऊ म्हणलं तिकडून होते.
शांताराम काका तुले म्हणलं मायावाली ताकद माहित नाही आहे का? हा मायामध्ये किती ताकद आहे तर त्या तिघाले ते उचलून फेकतो मी, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही तिघ जण म्हणलं त्या साईड वा.
चाललं का शांताराम भाऊ होऊ दे ना म्हणलं त्या झबरेले एका साईडनं आपण तिघं जण म्हणलं त्या साईडनं जाऊ. हा अशी कशी पळते ना पळूनच घेऊ बरं. हा अशी कशी म्हणलं तू येवली म्हैस चोरते लेकाचे. अहो पण सरपंच साहेब मायवाली चांगली म्हैस जे दूध दे म्हणलं जास्त वीस वीस लिटर ते म्हणलं तिघा चोट्टे ना त्या पाटलाला विकून टाकले म्हणलं ह्या गावातल्या एकावन्न हजार रुपयात. ना तो पाटील म्हणे मायवाली एकावन्न हजार आणून द्या म्हणे ना तुमची म्हैस घेऊन जा म्हणे. मग आता एकावन्न हजार याच्यापासून घ्या लागेल ना आपल्याला. आता शांताराम भाऊ त्या पाटलाला म्हणलं याच्यापासून तू वाली म्हैस एकावन्न हजार रुपयात घेतली का नाही त्या पाटलाचं काय चुकलं? हा त्याला थोडी माहित होतं म्हणलं चोरीची म्हैस होई म्हणून हे. आता त्या पाटलाची एकावन्न हजार रुपये नेऊन द्या लागा ना तू वाली म्हैस आणायला लागन म्हणलं. आता ह्या भाड्याच्या बैलापाशी म्हणलं एकावन्न हजार आहे का ते केले म्हणलं गोल म्हणलं चार पाच हजार रुपये त्याच्यातले.
सरपंच साहेब मला वाटते बा पाच सहा हजार रुपये गायब केले या लेडे ना आता. हा असं वाटू राहिला मला, पण पाटलाले मला एकावन्न हजार रुपये दिल्याशिवाय मला म्हैस काही भेटत नाही आपल्याला.
चला बरं सरपंच साहेब एक साईड म्हणलं आपण तिघं जाऊन एक साईड म्हणलं झबरे जाते ना. चला चला लवकर काय करू राहिले झाडाखाली हे बसून तर पाहूनच घेऊ बरं. चला चला शांताराम भाऊ ह्या गाड्या काही घेऊन ये म्हणलं समोर. आपण गाड्या घेऊन जर गेलो कोणी ना गाड्याचा आवाज आला ते पळून जर म्हणलं म्हणून म्हणतो गाड्या इथंच ठेवून देऊ ना चालले जाऊ म्हणलं इथून पैदलच. हो म्हटलं शांताराम भाऊ सरपंच साहेबाची गोष्ट बरोबर आहे. गाड्या जर घेतल्या गाड्याच्या आवाजानं म्हणलं त्याला आवाजीनं पळून जर म्हणलं म्हणून म्हणतो पैदल पैदल चला म्हणलं लपून लपून. ठीक आहे सरपंच साहेब आता तुमचं म्हणणं आहे बरोबर आहे ना गाड्या घेतल्या तर गाड्याचा आवाज येईन. चला म्हणलं पैदल चला गाड्या राहू द्या इथंच. हा चला चला. तुलाल भाऊ इथं म्हणलं आपण दारू तर पिऊ राहिलो झाडाखाली पण कोणाला दिसल्या नाही पाहिजे भाऊ आपण. अबे लेका बाबा आता आपण गावाच्या लय दूर आलो आहे बे ना आपलं गाव थोडी आहे म्हणलं हे हा कोण पाहणार आहे आपल्याला. शिवलाल भाऊ शांताराम भाऊले माहीत झाला असं म्हणलं का माहीत चोरी केली आहे म्हणून. हा शांताराम भाऊ आपल्यावर शक नाही धरल्या पाहिजे का या तिघांनाच बा माहीत चोरली आहे म्हणून. मग गेलं म्हणलं आपलं कामच गेलं. अबे लेका बाबा शांताराम भाऊ पाशी म्हणलं काय सबूत आहे आपण म्हैस चोरली आहे म्हणून? कोण काही गावातल्या लोकांना पाहिलं आहे का आपल्याला म्हैस चोरता नाही? नाही त्याला कोण सांगणार म्हणलं शांताराम भाऊले. अगं आपण शांताराम भाऊ एवढा हुशार आहे म्हटलं त्याच्यापाशी म्हणलं चार पाच माणसं लय दिमागवान आहे. सरपंच साहेब तुझ्या घरचा तुझ्या भाऊ म्हणलं देवलाला न तिकडे म्हणलं झबरिया झुम्मर मारत्या हे चार पाच माणसं म्हणलं त्याचे जासूस होय ना खूप हुशार आहे म्हणलं हे. त्याने तर सांगितलं का येस बा म्हैस चोरणारी होय तिघ जण तर मग कितीची होय?
अबे लेका बबन एवढ्या दूरचा विचार नाही करायला लागत. हा जेव्हा येईन आपत तेव्हा पाहू म्हटलं. तू पेन बे दारू पेन मळ्या चकना का म्हणलं अरे आणला बंपर हा पेन पेन दारू तर पेतोच म्हणलं शिवलाल भाऊ पण माय बी माईवाले फाटू राहिले म्हणलं. हा काय माहीत जर झालं म्हणलं तर सोटे आहे म्हणलं गाडीवर आपल्या. सांग ना बे माऊली ह्या बबनले सांग ना म्हटलं एवढा नको भिऊ म्हणा येले. हा बड्या म्हणलं शांततेत झाडाखाली बसलोय आपण दारू प्या म्हणलं मस्त. हा काय तर म्हणलं नंतर भाऊ.
मी काय सांगू बा शिवलाल भाऊ बबन भाऊले हा आता मेन माणसं म्हणलं तुम्ही दोघं भाऊ हा? तुम्हीच घेऊन राहिले तर मग मायवाली तर काही खैरच नाही.
ते काम तो बबन पार्टी कर म्हणलं आरामशीर दारू पे म्हणलं मस्त तुला देशी लागन तर देशी पे इंग्लिशची आणली आहे म्हणलं बढिया म्हणलं चकना वेकना आहे बियर आहे प्या म्हणलं आरामशीर पुढची पुढं भाऊ म्हणलं आता निघून जाऊ म्हणलं आपल्या घराकडे आपण. ठीक आहे शिवलाल भाऊ आता पैसे किती आहे म्हणलं खिशामध्ये आपण किती खर्च केले? तर खर्च म्हणजे किती झाले आपण एकावन्न हजार रुपये त्या पाटलापासून घेतले होते म्हशीचे. हा तर त्याच्यामधले आपण समजा तिकडे हॉटेलमध्ये बियर फियर हे दारू पाणी अं, जेवण गी केलं अजून पार्सलही आणलं. हा अजून म्हणलं लस्सी वस्सी सगळं म्हणलं खर्च करून आपल्यापाशी वाचले असं म्हणलं शेहेचाळीस हजार वाचले शेहेचाळीस हजार. मग आम्ही शिवलाल भाऊ शेहेचाळीस हजार पाच हजार रुपये कुठे गेले म्हणलं मग पाच हजार खर्च केला का आपण ना? अबे लेका बाबा आता खर्च होणारच नाही बाबा. हॉटेलमध्ये आपण चांगलं फुल फुल म्हणलं जेवणही केलं तिथं म्हणलं बियर पयर म्हणलं हे आर एस आर इंग्लिश दारूही पिली हा सगळं म्हणलं इकडे तिकडे घुमलो बी गाड्यानं तर खर्च होणारच नाही का बे? शिवलाल भाऊ आता म्हणलं ह्या पैशामध्ये तीन हिशे करावं लागते बा तीन हिशे. हा किती किती येईन म्हणलं पैसे का तूच घेशील म्हणलं एकटा आम्हाला द्या लागणार अर्धे अर्धे. अबे बाबा आताच काय अर्धे अर्धे घरी जाऊ म्हणलं आरामशीर. हा तर तिथं म्हणलं घरी बसून म्हणलं ते हिशोब पाणी करू. हा इथं काय ले आता शिवलाल भाऊ तर पहिलं थोडंसं पाय तर म्हणलं किती किती रुपये येते भाऊ आपल्याला तिघाली. हा पाय ना तेवढा हिशोब तर करून पाय. हो ठीक आहे पाहतो थांब. आता म्हणलं शेहेचाळीस हजार रुपये माझ्यापाशी उरले हा शेहेचाळीस तर आता म्हणलं त्याच्यातले आपल्याला तिघाले किती अर्धे अर्धे ते थांब सांगतो. सांगतो म्हणजे काय एवढा वेळ लागते का सांगाले का लाखाचा हिशोब आहे बाबा सांग ना लवकर. सांगतो ना बाबा थांबतो बे. अं, ठीक आहे शेहेचाळीस हजार रुपये उरले आपल्यापाशी. हा म्हणजे पंधरा एक पंधरा पंधरा दोन तीस पंधरा तीस पंचवीस म्हणजे पंधरा पंधरा हजार रुपये आपल्याला तिघाले येते न हजार रुपये उरते. हा हा पंधरा पंधरा वाटून घेऊन हजार रुपयाचा काय करायचं आता सांगा. शिवलाल भाऊ पंधरा पंधरा हजार रुपये तिघाले वाटून घेऊ न हजार रुपये जे उरले आहे म्हणलं त्याच्यामध्ये अजून एक पार्टी करून टाकू हजार रुपयाची. का पाय का शिवलाल भाऊ माऊली पाय मला पाय मला हे आले म्हणलं शांताराम भाऊ सरपंच साहेब देवलाल भाऊ आला मला पाय पाय पाय.
कुठं म्हणलं शिवलाल भाऊ माऊली बबन कुठं आ कुठं चालले पडून सांगू का तुम्हाला आता पडणं थांबा म्हणलं इथंच.
अबे जोकरे वा अ जोकरे वा तिकडं म्हणलं तोंड नका फाकू इकडं पहा म्हणलं इकडं इकडं पहा इकडं. अबे लेको चोट्टे हो पहिलं म्हणलं तोंड बंद करा म्हणलं तोंड हा तोंड बंद करा. जबरो तू इकडे येऊन जा म्हणलं आमच्याकडे. हा असे कसे पैते तर पाहूनच घेऊ आता येऊन जा म्हणलं तू इकडं.
नाही म्हणलं शांताराम काका काही खरं नाही म्हणलं तीन चोट्टायचं पडून फोडून गेले तर डबल हातात नाही येणार म्हणलं मी इकडंच थांबतो म्हणलं. हा तुला काय विचारायचं आहे काय याच्यासोबत करायचं आहे, फक्त मला सांग फक्त. हा फक्त विचार मला प्रश्न येईल.
हा ठीक आहे ठीक आहे या बे इकडे या इकडे या मला समोर या या इकडं.
चला मला समोर समोर चला तिकडे चला मला समोर.
सांगा म्हणलं आता म्हैस कुठं आहे रे बा माईवाली, सांगा लवकर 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 सांगा, वेळ नाही म्हणलं आमच्याकडे, लवकर सांगा. शांताराम भाऊ मला काही विचारू नको तू, हे म्हणलं शिवलाल भोलेच विचार. हा कशी कुठं आहे म्हणलं तू वाली म्हैस ना कुठं नेली म्हणलं आम्हाला नको विचारू. अबे लेका ढोरपोटे तू चुप राय म्हणलं, तुम्हाला दाखवतो दोघाले ते नंतर पाहतो म्हणलं तुमचं. आणि सांग रे शिवलाल म्हैस कुठं आहे म्हणलं माईवाली. अरे बाबा शांताराम भाऊ तू वाली म्हैस म्हणलं आम्ही काय आणू, हा आम्हाला काय करायचं आहे आता, आम्हाला म्हणलं थोडीशी म्हणलं इथं बियर प्यायची होती, दारू प्यायची होती म्हणून बसलो बा या झाडाखाली. हा तू याला म्हशीचं आम्हाला काय माहीत.
शांताराम काका हे काही असे मानणार नाही. हा एक काम करतो, एक काडी आणतो म्हणलं बासाची चांगली मोठी वाली काडी, हा दंडा चांगला, हा लाकूड आणतो मोठावाला, याच्या गांडी गांडीवर गांडी गांडीवर सोटी देऊ म्हणलं, तेव्हा सांगा म्हणलं म्हैस कुठे आहे तर.
अबे लेका शिवलाल बबन माऊली चांगल्या रीतीनं सांगून द्या म्हणलं शांताराम भाऊची म्हैस म्हणलं कुठं आहे तर, आम्हाला माहीत झालं का तुम्हीनच बुवा म्हैस चोरली आहे म्हणून शांताराम भाऊची कुठं आहे म्हणलं चांगल्या रीतीनं सांगा. सरपंच साहेब नाही चोरली बाबा आम्ही ना म्हैस, हा आम्ही काय चोरू म्हणलं शांताराम भाऊची म्हैस, नाही नाही आम्ही नाही चोरली. अबे लेका भाड्याच्या बैला लेका शिवलाल ह्या गावातला पाटील आम्हाला भेटला होता ना, हा? आम्ही विचारलं त्याले का म्हैस बुवा आमची वाली तिघा माणसानं आणली आहे ते कुठं आहे म्हणलं तर तो पाटील म्हणे मी नाही घेतली म्हणे ते म्हैस एकावन्न हजारात. हो रे लेका डोंबलिया एकावन्न हजारात माईवाली म्हैस दिली लेका नव्वद हजाराची एकावन्न हजारात म्हैस विकली का तुम्ही ना? शांताराम भाऊ नाही विकली बाबा नाही विकली. कोणता पाटील होय म्हणते का विकली म्हणते एकावन्न हजारात मी ना म्हैस भाऊ पाटलाले, कोणता पाटील होय?
शांताराम काका हे काही असे मानत नाही. हा आपल्याला माहित आहे बाबा पाटलापाशी म्हैस आहे म्हणून. हा न दिसली बी आपल्याला म्हैस कुठे आहे तर पाटलाच्या घरी. हा एक काम करू, या तिघाली म्हणलं पाटलाच्या घरी घेऊन चाल, मग काय तर पाहू म्हणलं तिथं, येले धोडाचा आहे का माराचा आहे चांगलं, हा का चेंदाचा आहे, तर सगळं मला पाटलाच्या घरी.
हो म्हटलं शांताराम भाऊ आपल्याला तर माहीत झालं का पाटलाच्या घरी बुवा तू वेली म्हैस आहे म्हणून येईन इकली आहे ती, हा आपल्या सगळं माहीत आहे ना, तू फक्त येले हा तिघाले आपल्याला घेऊन चाला लागते कुठं पाटलाच्या घरी, काय तर फायनल तिथंच करू. ठीक आहे सरपंच साहेब चला म्हटलं यायले पाटलाच्या घरी घेऊन, हा चला लवकर दाखवतो म्हणलं यायले तिकडं कसं काय आहे तर.
हा चला बे चोट्टे हो, दाखवतो तुम्हाला शांताराम काकाची म्हैस, तुम्ही ना कुठे विकली ना कुठं नाही तर. चला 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 दाखवतो म्हैस दाखवतो. हा चला लवकर.
हाकाल म्हणलं जबरो चल म्हणलं यायले घेऊन समोर चाल चल चाल.
हा, चला बे चोट्टे हो चला लवकर, अशी कशी म्हैस चोरता म्हणलं लोकांची तुम्ही. हा तर पाहतोच म्हणलं मी आता. हा, शांताराम काका सरपंच साहेब देवलाल काका आलो का म्हणलं तुम्ही, येले पुढे घेतो आपण मांगा मांगा जाऊ. हा चला चला लवकर हा म्हणलं तुम्ही मांगा.
हाकाल म्हणलं जबरो घे म्हणलं यायले पुढं पुढं घे, आपण जाऊ म्हणलं मागं मागं यायच्या पाटलाच्या घरी येऊन चाल.
चला रे चोट्टे हो चला लवकर पाटलाच्या घरी, कुठे विकली तुम्ही ना म्हैस, हा सगळं सांगतो तुम्हाला. हा चला चला लवकर चला.